त्याचं उत्तर द्या. त्याचं हे कारण नाही. गावची पुढारी आहोत तुम्ही, हे उत्तर जमत नाही आम्हाला. नाही, ध्वजारोहण होऊ द्यायचं नाही, अडवायचं नाही, ध्वजारोहण होऊ द्यायचंच नाही.
नसतंय तसं अडवायचं. चुकलं विनंती
विनंती विनंती काय नाही. मी मुरुड पोलीस स्टेशनला फोन करू का?
ऐका जातो अपमान असतंय, झेंडा फडकू
जमत नाही. आपण ते अपमान नाही का? अपमान ते नाही का? सांगा.
आहे.
आहे का सर?
संविधानिक मध्ये ठेवावं लागतं.
अजिबात जमणार नाही. ह्याच्या अगोदर बी 10 वेळ झालेला इथं ग्रामपंचायत
हे धर, हे धर, हे धर, फोटो धर, फोटो धर, फोटो धर, फोटो धर.
बँकेसमोर. नाही नाही, ते जमत नाही.
कारण काय आहे? एक मिनिट, एक मिनिट थांबा.
मग इथं कोणाला मागायचं ना तुम्ही?
अहो, दिवस कोणता आहे आज? किती दिवस चालायचं? कोणता दिवस आहे? आम्हाला ह्याचं उत्तर द्या.
आणि
आम्ही त्यांच्याकडे फोटो करू. तुम्ही कोण आहोत?
सरपंच आहेत.
सरपंच आहोत ना? कशाच्या माध्यमातून आजचा दिवस आहे?
आहे, मान्य आहे.
मग मान्य आहे तर काय प्रॉब्लेम काय तुम्हाला?
संविधानमध्ये ठेवावं. प्रॉब्लेम काय नाही, चुकलं राहिलं, चुकी मान्य केलंय मी.
अरे किती दिवस तुम्ही चुकी करणार? किती दिवस, किती दिवस तुम्हाला बाबासाहेबाचा विटाळ आहे मला सांगा.
आहे ग्रामपंचायतला ठेवलाय. विटाळ नाही, विटाळ असं नाही.
मग काय प्रॉब्लेम काय तुम्हाला? तुम्ही फोटो आणून ठेवा, नसता होऊ देत ना आम्ही.
फुट
हा, ठेवा फोटो.
ग्रामपंचायत.
किती दिवस तुम्हाला, किती दिवस विटाळ चालणार आहे?
आणायला
अजिबात नाही, अजिबात नाही.
आवाज खाली नाही भाऊ, तुम्ही चूक करायला प्रत्येक वेळेस, प्रत्येक वेळेस चूक करायला तुम्ही.
लावायचा तर करा.
आणून ठेवू रे विठ्ठल, आणून ठेवू.
मग काठवला नाही तुमच्या इथं.
इथं नव्हता ऑलरेडी, आणून ठेवू,
आम्हाला मागायचं ना तुम्ही फोटो नाही, आम्हाला आणून द्या.
अहो, मागायची गरजच नाही,
आणून ठेवू आता.
होय ना, मग फोटो ठेवा ना तुम्ही.
फोटो लावा.
जाणून बुजून नाही, फक्त
जाणून बुजून नाही, तुम्ही जाणून बुजूनच केला आमचा आरोप आहे.
जाणून बुजून आहे.
आणू
आम्ही इथे यायचं कारण तेवढंच आहे, कारण गेल्या वेळेस मी बघितलं होतं आम्ही.
फोटो आणू, करू काय नाही, फोटो काय दुमत नाही.
इथं आहे का कोणाकडे?
आणायला पाहिजे होता.
मग फोटो ठेवा ना मग, कारण काय आहे?
कारण काय? मग आजचा दिवसच भारतीय संविधान जो आहे ना, आजचा दिवस संविधानाचाच आहे.
राहू दे, आणायचा आहे विठ्ठल, आणायचा आहे.
प्रत्येकाच्या घरात आहे हो.
नव्हता आणायचा, बाकीचं कुणाला काही म्हणू नका, आणायचा.
किती दिवस तुम्हाला विंटाळ? मग काय प्रॉब्लेम काय? देश राष्ट्रपती आहेत ना? अहो राष्ट्रपती आहेत ना? अहो राष्ट्रपती आहेत ना देशाचे? बाबासाहेबांनी भारतीय संविधान दिलं, तुम्हाला
व्हिडिओचं काहीच नाही,
अपमान केला नाही,
मला हक्क तिथं.
अपमानच आहे नाही.
काय होत नसतं व्हिडिओ फिडिओ आम्हाला बी करायचं
अहो अपमान आहे ना, मग करा तुम्ही. अपमान नाही तर काय?
तेच नाही तर तुम्ही एवढं
अरे आणू म्हणलं की
अहो मग फोटो ठेवा ना, मग तुमच्या बी हात तर फोटो ठेवा.
बाबासाहेब
तुमचा विषयच नाही हा.
शांततेने घ्या, शांततेने घ्या.
मग तुम्ही ठेवा ना, मग काहीच होत नाही.
काय करताय?
ठेवू नका ना मग, तुम्हाला ठेवायचं नसेल तर.
आणायचं म्हणलं का नाही आता उगा
ए,
मग ते बोलायला म्हणून
कुणाला
ए, ए, इकडे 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 कर व्हिडिओ.
बोलायला.
व्हिडिओ.
बोला तुम्ही, मला उत्तर.
द्या. माझा तुमचा बांधायला बांध नाही. तुम्ही मला उत्तर द्या.
थांबा.
अरे काय नाही झालं ना, चुकलं म्हणलं ना, विषय मिटला. एवढं चुकलं बाबा.
मग तुम्हाला कळतंय म्हणजे आम्हाला कळत
तुमचं तुमचं म्हणणं योग्य आहे, त्याच्यात काही थोडी सुद्धा शंका नाही आहे.
हा मग
काहीच नाही विषय, काहीच नाही, विषय काहीच नाही.
आज
मी मागतो माफी.
अहो हा,
अरे काय काय द्यायचं हाय, बाबासाहेबांनी घटना लिहिली आहे, मान्य आहे की.
आमची माफी मागायची गरज नाही.
माफीचं काय नाही.
तुम्ही फोटो ठेवून पूजा करा,
आंबेडकर साहेबाची
हा, फोटो
संपला विषय.
काय ना म्हणलं का नाही चुकलं,
आणाले, फोटो आणाले, राहू दे.
दंडवत टाकता परंतु त्यांना बाजूला ठेवता, मग बरोबर आहे ना?
त्याच्या बाजूलाचा विषय नाही रे, गावाचा विषय आहे, हा गावाचा विषय आहे. उगा कशाला आहेत पण
अहो, आम्ही ह्या गावातलेच आहो ना.
अहो भाऊ, ते वाकडं बोलू नका हो. फोटो ठेवा ना, तुम्हीच बोलायला. फोटो ठेवून पूजा करा ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
जाऊ दे आता, विषय कट कर, विषय कट कर.
आणायला लावलं.
आणायला लावलाय.
आमचा विषय तेवढा, फोटो ठेवून पूजा करा, संपला विषय.
अरे तुला आणाय सांगितलंय म्हणलेलं काय तुम्हाला?
का तुम्हाला
मग तेच ना, फोटो ठेवून पूजा करा ना, विषय संपला.
झालेली चूक
मुदाम नाही, तुम्ही फोटो ठेवा आणि पूजा करा, विषय संपला. हा, संपला.
गेले 5 मिनिटं दिला फोटो, 5 मिनिटं.
आणायले.
होय हो, बात बरोबर आहे.
अहो ते काय संबंध नाही.
गावात नांदायचं, व्यवस्थित राहायचं.
अरे मोबाईल घेऊनच व्हिडिओ करून सांगायला
नाही ना, ह्याच्या अगोदर बी सांगितलं होतं ना, ह्याच्या अगोदर बी सांगितलं होतं, सांगितलं होतं.
कालवा करायचा दिवस आहे का?
आणायले.
व्हिडिओ चालू.
ही कालवा करायचा दिवस, व्हिडिओ चालू बी असल्यावर काय होत नाही, पण कालवा करायचा दिवस नाही.
काल हा. काय होत नव्हतं. तुम्ही फक्त फोटो ठेवा आणि पूजा करा, विषय संपला.